नमस्कार, मी ज्योती. तर आज संडे आहे, तर संडेचा माझा एक युनिक ड्रेस तयार झालेला आहे. तो एक कसं, तर बघा, मला 12 वाजता एक कॉल आला की ताई, मला एक अर्जंट 9 वाजेपर्यंत रात्री एक ड्रेस शिवून दे साडीचा. मी तिला बोलले, आज संडे आहे, आज सुट्टी नाही. म्हणजे ताई, तू खूप छान शिवते, तू नक्कीच माझा एवढा ड्रेस कंप्लीट करून दे. तर बरं ठीक आहे. आता कस्टमर बोलतो, मग या शॉप ओपन केलं. तर बघा, ही तिची साडी आहे. ती बोलली, ताई, या साडीचा मला एक छान ड्रेस शिवून दे, मला आज गरबा खेळायला जायचं. तर म्हटलं ठीक आहे, चालेल. तर बघा, आता 8:30 वाजलेले आहे. आता 10 एक मिनिटात ती कस्टमर येईल आणि हा ड्रेस घेईल. तर बघा, मी त्या साडीचा किती छान पॅटर्न बनवलेला आहे. मी शॉर्ट टॉप दिलेला आहे. हा साडीचा पदर आहे. पॅच तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा झालेला आहे आणि स्लीव्ह पण सिम्पल मध्ये मी बनवलेले आहे. बघा तुम्ही, खूप सुंदर असा दिसत आहे. मला व्हिडिओ बनवायला बिलकुल टाइम भेटला नाही. मी नक्कीच तुमच्या नेक्स्ट याच्यामध्ये तुम्हाला या पॅटर्नचा व्हिडिओ बनवेन. आता बघा, ह्या साडीचा प्लाझो पॅन्ट बघा किती सुंदर बनलेले आहे. एकदम सिम्पल मध्ये युनिक अशी बनलेली आहे. काठाची केलेली स्टिक बघा. पण आपला ड्रेस झालेला आहे. तिला नक्कीच हा ड्रेस आवडेल. तर हा ड्रेस खूप छान दिसणार आहे. तर तुम्हाला माझा ड्रेस कसा वाटला ते तुम्ही नक्कीच मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि प्लाझो पॅन्टचा व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल. असा ड्रेस कसा कटिंग करायचा, कसा स्टिच करायचा, स्टिचिंग करायचा, ते नक्कीच मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. Thank you.